विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव.
आलोय पुंडलिकाच्या दर्शनाला. हा बघा मंदिर. आत्ताच दर्शन करून आलो आम्ही. आणि आता बघा चंद्रभागा. ह्या जो आहे या इस्कॉन टेम्पल आहे, इथं पण राहायची सोय असते. आणि तुम्हाला शेवटचं दाखवतो, मग इकडून आम्ही डायरेक्ट जाणार दर्शन लाईनीमध्ये. दर्शन वगैरे झालं सर्व आता आमचं आणि आम्ही आलो आता रूमवरती. तुम्हाला रूम दाखवली नाही, नंतर दाखवतो रूम. आणि आमच्या रूममधला तो नजारा कसा दिसतो बघा. रूममधला नजारा. या रोड सर जातो सांगोला. आणि हे बघा दरवर्षीप्रमाणे या सेम रूम भेटला आम्हाला. दरवर्षी याच रूममध्ये थांबतो. आणि हे बघा ही जागा तर तुम्हाला माहिती असेल, रितेश देशमुखचा पिक्चर आहे लय भारी, त्याची शूटिंग इथं झालेली. आणि इथंच ह्या सरळ इकडं मंदिर आहे, अगदी 1 मिनिटावरती आहे. तो नंतर दाखवतो तुम्हाला ते. चला मग आता हातपाय धुतो, आत्ता चालू थकून. 6 तास लागले दर्शनाला आम्हाला. 1 वाजता लागलेलो आम्ही आणि आता 6:30ला आम्ही आलोय रूम. 6:30 6:45 होत आले आता रूमवरती आले. चला जरा फ्रेश होतो आणि नंतर भेटतो. मित्रांनो दर्शन वगैरे तुम्ही बघितलं मग आमचं झालं सर्व. आता 9 वाजलेत आणि आम्ही चाललो आता जेवायला. मी सगळं तयार होऊन आलो आहे मस्तपैकी. कालचाच ट्रॅव्हलिंगचाच टी शर्ट घातला कारण की जाडा आहे तो, थंडी भरपूर आहे इकडे, त्यामुळे आता पातळ शर्ट घालून काय मतलब नव्हतं, म्हणून मी याच घातला कालचा. वरती स्वेटर चढवू चा विचार चालू आहे, स्वेटर चढवायचं. आणि थंडी एवढी आहे ना, हात पण कापतात, मोबाईल पण हलतोय माझा पूर्ण. आणि इथं बघू कोणत्या हॉटेलमध्ये जेवायचं ते. आणि हॉटेल कसं आहे ते तुम्ही दाखवतो तुम्हाला आम्ही काय जेवतो वगैरे आणि कोणत्या हॉटेलमध्ये बसणार आहे ते. आणि शॉपिंग पण अजून करायची बाकी आमची, कारण की उद्या आम्हाला जायचं शिर्डीला, त्यामुळे आज रात्रीच आम्ही शॉपिंग करणार आहे. दिवसा आम्ही एवढं काय मी जास्त काय करणार नाही शूट दिवसाचं, कारण की दिवसा आमची 12ची गाडी आहे, त्यामुळे आम्ही उठून आरामात 9-10 वाजता उठून निघणार, त्यामुळे तुम्हाला शूट करायला भेटणार. मग डायरेक्ट मी शिर्डीला डायरेक्ट शूट करायला चालू करेन. तर दाखवतो तुम्हाला आता मी डायरेक्ट हॉटेलमध्ये आम्ही कोणत्या जेवायला. आणि बघू शकता पंढरपूरचं मार्केट. आता विचार करतो आधी शॉपिंग करायची की जेवायचं. आणि हा दाखवतो तुम्हाला मंदिर रात्रीचं. बघा तुम्ही पण दर्शन घ्या.
आणि सुधीर काहीतरी बघतोय बारक्याला. आणि मी बघू अजून दुकानं बंद होत आलेत. आणि शॉपिंग कशी करायची काय समजत नाही, बंद व्हायच्या आधी करायला पाहिजे, नाही तर मग सकाळी लवकर उठायला लागेल. बघता होता काय घ्यायचं की नाही ते. पश्चिम द्वारापाशी आता आम्ही, आणि इकडनं आता आम्ही जाणार जेवायला. आहे तो रुक्मिणी मंदिर आहे, रुक्मिणी मातेचं, आणि याच्या बाजूलाच विठ्ठलाचं मंदिर आहे. दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला, एक मिनिट थांबा. हे बघा, हा आहे विठ्ठलाचं मंदिर. आणि सुधीरची शॉपिंग चालू आहे. मी तुम्हाला दाखवायला मंदिर पुढं आलो आहे. रात्रीचा कसा दिसतो, दिवसाचा बघितलात तर रात्रीचा बघा. इथं लाडू प्रसाद वगैरे पण भेटतो. बाकी मार्केट खूप मोठं आहे. इथं मोबाईल ठेवायला जागा वगैरे सर्व आहे इथे. तुम्ही जर मोबाईल वगैरे घेऊन येत असाल तर मोबाईल मंदिराची जे संस्था आहे त्यांचे इथं लॉकर ठेवायची सोय आहे, 5 रुपये एका मोबाईलचे. तर इथं तुम्ही मोबाईल ठेवू शकता, सर्व सेफ राहतात तिकडे. आणि इथं लाडू प्रसाद घेऊ शकता. चला तर बघ पुढे जा पेढे वगैरे. माझी पण शॉपिंग काय नाही, हे बघा फक्त बॅग घेऊन फिरतोय मी.
एका मोबाईलचे फ्लॅश मारू.
आणि इथं मस्त रात्रीचे 10 वाजत आले तरी अजून भजन वगैरे चालू आहे. आणि आम्हाला अजून जेवायला हॉटेल भेटला नाही कुठं, सर्व हॉटेल बहुतेक बंद होत आलेत. तर बघता कुठे भेटतोय काय, तो म्हणतो बघू, मला आवडलं तर पेठे मी बघतो. फक्त शॉपिंगमध्ये प्रसादीच, तिकडे पण झाले शॉपिंग सर्व. आणि आमचं अजून हॉटेलच शोधणं चालू आहे. इथं एक आहे बघा, सद्गुरू सखाराम. इथं बघतो आता काय आहे काय. मागं 2 चेक केले, दोन्ही बंद होत आली. आता यांच्याकडे बघूया. बघा इथं काय आम्ही एकदा बसलेलो, चांगला आहे शुद्ध शाकाहारी. चला मग जातो आतमध्ये, विचारतो चालू आहे काय. बघा इथं मस्त आहे. इथं पसायदान पण लिहिलं आहे. आम्ही त्या हॉटेलमध्ये बसलो नाही, तिथं तो पण बंद होत आलेला. हा चौथा हॉटेल आमचा. आणि ऑर्डर दिले, मेन्यू कार्ड खोललेले, ऑर्डर दिले. बघू आणि तुम्ही हॉटेल बघा कसं आहे तोपर्यंत. आमचा स्टार्टर झाला पापड, आणि मागितले पनीर कोफ्ता, रोट्या आणि बिर्याणी. हे बघा, या मग जेवायला. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज दुसरा दिवस आहे पंढरपूरचा आमचा. आणि तुम्हाला सांगितलं ना मगाशीच की मी आज आम्ही शिर्डीला जाणार आहे. तर दुपारी आमची 12ची गाडी आहे. तर आज मस्त आता फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केले. आता वाजलेत 9, कारण की इथं 9 वाजेपर्यंत गरम पाणी असतं. मी माझ्या चांगल्या फेवरेट जागा उभा आहे. तिकडनं या मंदिर सर्व दिसतो मला.
आणि मस्त आंघोळ करून आता जरा थंड हवा इथं आणि थंडीची मजा घेतोय. आणि नंतर दुपारी मग STमध्ये आमची STची तिकीट आहे, त्या STमध्ये थोडं गरम होतं, त्यामुळं आता जर आहे टाईम तर बोललो थोडा वेळ थंडीची मजा घेऊया. तर आता आजचं प्लॅन काय आमचं एवढं खास नाही. आता नाश्ता वगैरे करणार आणि 11ला इकडनं रूम सोडून आम्ही निघणार शिर्डीकडे. तर आता काय दाखवण्यापुरतं जर असेल, आता जर आम्ही कुठं मार्केटला जर आता गेलो तर तुम्हाला दाखवतो. आणि मग डायरेक्ट शिर्डी आता STमध्ये आमची ST कुठे लागते तो सर्व तुम्हाला दाखवतो. गेल्या वर्षी मी सर्व दाखवलेलं, तर यावर्षी पण बघा जर आवडलं तर. मी नाश्ता करायला बघा मंदिर आहे त्याच्यासमोरच आहे. कोणाला पाहिजे जेवण वगैरे नाश्ता वगैरे करायचं असेल पंढरपूरमध्ये चांगला तर बघ येत आहे BKमध्ये नाश्ता आणि जेवण एक नंबर भेटतं इथं. तर एवढ्या वर्ष आम्ही येतोय, आम्हाला ह्याच वर्षी या भेटला, पण मस्त आहे. आता नाश्ता बघतो कसा आहे ते, जेवण तर एक नंबर होता. केला आम्ही चांगला. आता चालू चाय प्यायला, तर चाय आम्ही आतमध्ये नाही प्यालो, तिकडं काल आम्ही टेस्ट केलेली संध्याकाळी, पण एवढी चांगली वाटली नाही, म्हणून आता बाहेर चाललो चाय प्यायला. आणि मला अजून माळी पण घ्यायची आहेत पप्पांना, आणि आमच्याकडे टाईम अजून खूप कमी आहे. आमच्या पण मोजून 15 मिनटं आहेत. 15 मिनटं आम्हाला ST स्टँडला निघायला लागेल, कारण की आता वाजलेत 10:45, 11 वाजेपर्यंत आम्हाला निघायला लागेल. कारण की आमची 12ची गाडी आहे, गाडी लवकर लागते, कधी कधी उशीर पण होते. बघू. आणि बघ याला आता शॉपिंग करायची बारक्याला, तर मी बघतो कुठं माळ भेटते काय. अरे बघा शिवाजी महाराजांचा चौक. तर चाय वगैरे पिऊन आता चाललो आम्ही पप्पांची माळ घ्यायला. आणि हे बघा मी काय घेतोय, बघा परत मार्केटमध्ये आलो आणि मी घेतलं आहे रिअलमीचा पॉवर बँक. आणि ते आता STची ट्रॅव्हलिंग आहे माझी, मोबाईलची चार्जिंग पटकन उतरते, कारण की 8-9 तासाची रनिंग आहे, त्यामुळं पॉवर बँक घ्यायला लागला. आता बघू कुठं माळ भेटते चांगली, शिवून घ्यायचे. ही वाली, हे बघा ही वाली. आणि मला पण माळ घ्यायच्या होत्या, माळी घेतल्यात मी पण. नाही बघा मस्ती करू माळी. आणि हे बघा कोण आहे, व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ. मग आता जातो आम्ही ST स्टँडला झाले. आणि हे बघा हे आमचा रूम, 3 बेड झाली सर्व पॅकिंग. तर शिर्डीला तर झालं आमचं निघायची तयारी शिर्डीला. रिक्षा पण आली, आता मागं टाकायच्यात बॅगी. एक मिनिट बॅगी टाकू त्या मागं.
ही बसेल अशा आडवी टाक ना यात सेट कर. अशी ठेव, वर ठेव सीटवर. झाल्या. हे बघा, त्या पहिला जाऊन बसला बॅक सीट. त्याचा पंढरपूर बस स्टँड खूप मोठा आहे आणि इथे आमची गाडी लागते. हे बघा शिर्डी. लेट आहे, लेट आहे आज पण. 1 वाजतील बहुतेक. मागच्या वेळी पण 1 वाजलेला. बघू, बाकी इथं एसटी लाईनीशीर आहे. किती वेळ लागतो बघायला लागत. आता आमचं वाजले तर गाड्याला बघा 11:45, अजून 15 मिनटं आहेत. बघू 15 मिनिटात लागते काय बघा. शिर्डी पंढरपूर ट्रॅव्हल एसटी जरा चांगली आहे, नाही दरवर्षी काटा. आणि ह्या 2 सीट आहेत, 9, 10, माझी 16, 3 सीट रिझर्वेशन आहेत आमच्या. तर आता सरळ भेटू आपण शिर्डीला. मध्ये काय दाखवण्यासारखं असलं तर दाखवतो. शेवटचं दर्शन यावर्षीच आमचं. आता डायरेक्ट पुढल्या वर्षी कार्तिकीनंतर. आमची गाडी कुठे काय थांबले काय माहिती नाही, पण अहमदनगरच्या 1 तास मागे आहे आम्ही अजून. बघा सूर्य मावळत आहे. छोटासा हॉटेल आहे ते, इथे थांबले गाडी. आता काहीतरी चाय वगैरे पितो आणि जाऊन बसतो गाडीत परत. फायनल आम्ही पोचलो बघा कुठे, शिर्डी साईबाबाच्या नगरीत पोचलोय. आणि बॅगी आता वैताग आलाय खेचून एसटीमध्ये बसून बसून कंटाळा आलाय. 8 तास लागले यायला पंढरपूर ते शिर्डी. आणि इथनं आमचा रूम आहे अजून 500 मीटर, म्हणजे अर्धा किलोमीटर जरा, अर्धा पण नसेल त्यातून थोडं कमी आहे. म्हणजे साईबाबांचं मंदिर आहे त्याच्या आत पुढे एक गल्ली आहे, तिथे थोडं चालत जायचं आम्हाला. अरे बघा छोटू आपण कंटाळला आहे. तर मग डायरेक्ट आता रूमवरती जाऊन भेटतो. दरवर्षी आम्ही इथे थांबतो तिथेच रूम. आणि ह्या बघा मस्ती करतोय. तुम्हाला रूम दाखवतो. या एंट्रेस आहे, इथे एंट्री चालू आहे आमची. नाव टोटल पडलं आम्हाला 1400. हे बघा. आणि पार्किंग पण आहे खालती, तर गाडी घेऊन आता काय प्रॉब्लेम नाही. श्री जय नवकार. तर तुम्हाला दाखवतो नंतर पूर्ण व्ह्यू, उद्या दाखवतो, आज नको. रूम 3 बेड या इकडं, आणि माझा सेपरेट, या त्यांचा सेपरेट, मध्ये दिवाण टाकले. आणि TV आहे, मिरर आहे, दाखवतो तुम्हाला. बघा ही गॅलरी, AC पण आहे, इकडे एक आहे. आणि बघा एक, दोन, तीन बेड. चल मग आता जातो जेवायला. बाकी बघा साईबाबांचं मंदिर आणि आता आरती झाली त्यामुळे बंद आहे. बघा दिसणार नाही तुम्हाला साईबाबा, सकाळी दाखवतो तुम्हाला. आणि आता आम्ही रूमवरनं डायरेक्ट दाखवलं नाही, डायरेक्ट जेवायला गेलो, जेवलो वगैरे आणि सरळ इकडे आलो. जेवण वगैरे काय केलं आम्ही दाखवलं नाही तुम्हाला, कारण की भूक एवढे लागले ना, 8 तासाचे रनिंग होते आमचे. आणि या बघा ओव्हरऑल या सर्व व्ह्यू. आणि हे आहे द्वारकामाई. तुम्हाला प्रॉपर उद्या दाखवतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये सर्व. तर आजचे व्हिडिओ मी इथंच संपवतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मग, ओम साईराम, जय हरी विठ्ठल.
विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव.